आई बोलते उचल, आले असते बघूया. अरे भरपूर आलेत, आले आलेत. हे बघा खवले मासे पण भरपूर आलेत, खवले मासे आलेत. हे बघा बापरे पूर्ण खवल्याने भरले.
आमच्याकडे ना तुमचं दिसतो. हा बाजरी पाण्यावर करतो.
पेटते आता नका हलव.
कसे कसे लागणार तयारीच झाली.
हा हा कसा होता? घे घे.
हे
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज अशी भन्नाट अशी व्हिडिओ होणार आहे, कारण आपण चालू आहे बघा इकडे पगोले पण आहेत आणि कोळी नाही, म्हणजे आज अं, खेकडे पण पकडणार आहोत, मुरे मासे आणि भन्नाट अशी कुकिंग पण असणार आहे, मजा येणार आहे. माझ्यासोबत असणारे पप्पा आहेत. इकडे बघा पूर्ण मोठी गँग आले, प्रियंकाचे आई पप्पा म्हणजे श्रीवर्धनवरून बाग मांडला तिकडून आलेत, म्हणजे माझे सासू सासरे आलेत. तर मजा येणार आज. तर भरपूर मोठी गँग आहे सर्व, प्रियंका वगैरे आपण सर्व आलोय. तर बघूया आपल्याला मासे आणि खेकडे किती भेटत आहेत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर जाऊया पटापट आपण नदीमध्ये.
समजून चालायचा कुठे आहोत कुठे गेलो. चला चला.
आणि पोहोचलोय आपल्या अशा भन्नाट जागी, म्हणजे आपण बरेच वेळा इथे नाईट कॅम्पिंग केले, फुल नाईट कॅम्पिंग केले, त्याच साईडला आपण पोहोचलोय मासे खेकडे पकडायला. कारण आपल्यासोबत बघा भरपूर मोठी टीम आहे इकडं. माझे इकडे म्हणजे आई पप्पाच आहेत, म्हणजे माझे सासू सासरे, म्हणजे प्रिय प्रियंकाचे आई पप्पा आणि माझे आई पप्पा, म्हणजे आपण सगळे एक फॅमिली मिळून आलोय खेकडे पकडायला आणि मासे पकडायला. मजा येणार आहे आज भरपूर, कारण आपण आलोय पातोलीमध्ये. पातोली आमच्या ह्या साईडला बोलतात पातोली, आणि बरेच वेळा आपण इकडे कॅम्पिंग केले, खेकडे पकडून मासे पकडून इकडं मस्त बनवणार आहोत. मजा येणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. दुपारचे वाजले दोन आणि दोन वाजता पण बघा ह्या नदीमध्ये कालोख वाटतो, कारण झाडं आहेत ना इकडं भरपूर मोठी मोठी झाडं आहेत, त्याच्यामुळे ह्या साईडला भरपूर अंधार वाटतो. तर ह्या साईडला आपल्याला खेकडे मासे पकडायचे आहेत. चला पटापट तयारीला लागूया आणि पटापट गाडी आणि कोईन लावून घेऊया पहिले.
आणि पप्पाने इकडे काढले ते बघा गरकी, गरकीसाठी दोन काट्या काढले. मग ह्याला पण इकडे बऱ्यापैकी खेकडे भेटतील. चला तर आज आपण आहे ना इकडं इकडे बघा, इकडे मुशीचे डोकले आणलेत आणि इकडे कोंबडीची पिसं आहेत. इकडे कोंबडीची पिसं आहेत आणि इकडे मुशीचे डोकले आहेत. म्हणजे गाड्यांना आपण बांधणार आहोत आणि गरकीला. आणि प्रियंका बघा आल्या आल्या इकडे फोटो शूट तयार झालेत. प्रियंका इथला नजाराच तसा एकदम जबरदस्त आहे, सॉलिड. आई इकडे अजून काहीतरी वेल काढते, वेल म्हणजे आपल्याला गरकीला वगैरे बांधण्यासाठी वेल काढते. बघा कसं वाटते वातावरण इकडचा,
फर्स्ट क्लास स्पॉट आहे, first class spot.
First class. आणि आपल्यासोबत इकडे असणार आहे डॉगी. आणि तिकडे आहेत ना आई बघा खेकडे खुबे शोधतायत, म्हणजे आपल्याला कोयनीमध्ये टाकायचे आहेत, तर ते आपल्याला पहिले खुबे खेकडे शोधायचे आहेत.
राजा राजा
आणि पप्पा पण इकडे तयारीला लागलेत. हे बघा इकडं गरकी पहिले बांधून घेऊ. आणि ते बघा तिकडे पण गरकी तिकडे पण आहे ना गरकी, गरकीसाठी तयारी चालली तिकडे पण. बघा काट्या वगैरे काढून घेऊ पटापट. तर पप्पाने इकडे बघा असे प्रत्येकाची वेगळी पद्धत असते गरकी बांधायची. तर पप्पाने याला मधून काठीला चिरून घेतलाय आणि त्याच्यामध्ये कोंबडीची पिसं किंवा आतडे वगैरे काय असतील ते बांधतील त्याच्यामध्ये. हे बघा. आणि आईने इकडं कोयनी काढल्या ते बघा. तर ह्या बॉटल आहेत बऱ्यापैकी भरपूर बॉटल आहेत. तर ह्या बॉटल आपण लावणार आहोत ह्या ढावामध्ये आणि मासे जास्त आहेत ह्या साईडला, तर आपण बॉटल आणल्यात. टाका तिथं मेरत. ते बघा तिकडं गरकी टाकतायत आणि इकडे पप्पा, पप्पानी पण इकडे गरकी लावलेली आहे बघूया. आणि तिकडे पण लावलेलं पप्पा दोन, दुसऱ्या पप्पानी पण तिकडे गरकी लावलेली आहे ते बघा.
इथं लावा तुम्ही, इथं बाटली.
या बघा इकडे बॉटल घेऊन आल्यात मोरे मासे पकडायला. पहिली इथं लावतो ना दगडी होता की टाकायला. आईने त्या दिवशी इथं मला वाटतं भरपूर चिंबोऱ्या पकडलेल्या, डबल तिथंच बसलेले. इथं मस्त बॉटल तयार. हे बघा वरती एक बॉटल हे आहे बघा दगड, ही बघा दगड.
हो, मी जगत होतो.
हे बघा तिकडे बॉटल लावायचं काम चालू आहे, बघूया. अरे भरपूर आलेत, आले आलेत. हे बघा खवले मासे पण भरपूर आलेत. चला इकडे गरकीला माणसं कंटाळली, इकडे पहिले कोळीन उचलून बघूया. आले असतील. हे बघ चांगले झालेत, आहेत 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 मोठे आहेत. वा ते बघा तिकडे एक खेकडी भेटली आईला. हे बघा तिकडे गरकीला बसले. भेटेल काय? ओय हा अरे आली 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 आली, दोन आल्या दोन. ते बघा दोन आल्या. गेल्या गे पकडल्या प्रियंकाने दोन चिंबोऱ्या. हे बघा बापरे पूर्ण खवल्याने भरले. अरे पडले सगळे खवले आहेत.
हम्म.
एकच मुरी आले. बघा किती आल्या. मस्त झालं, बरं झालं.
हम्म. गो बाई, हा बघा उड्या मारतात.
तर आपण मुरे मासे बऱ्यापैकी पकडलेत, ते मस्तपैकी आपण जाऊन खाली बनवणार आहोत. कारण दुपारचे आता दुपारी आपण जेवलोय पण नाही, तर पटकन तिकडे जाऊन बनवूया. पप्पा वगैरे भरपूर वरच्या साईडला गेलेत, त्याने जर खेकडे आणले तर आणतील. आपण इकडे मुरे मासे पकडतोय, तर मस्तपैकी बनवूया खाली तिकडे मुरे मासे ना प्रियंका. बघा सगळी इकडून तिकडून फिरून आली.
मला भेटले ते मोठे.
पप्पांनी काहीतरी एक चिंबोरी आणला नाही, आईला एक भेटली, प्रियंकाने दोन काढला काहीतरी नाही.
हा
तर बऱ्यापैकी भेटल्या, तीन चार तरी आहेत.
घरच्यांनी
आणि इकडे मासे हा बघा
गाड्या
मासे बघ ते भरपूर आहेत.
हा ती ती मोरी घे इकडे.
भरपूर मासे आहेत.
ती ती मोर.
हे बघ.
चिंबोरी टाक काढी का बाहेर.
इकडे मस्त आहेत ना खेकडे, तोडून घेता येते बघा. आणि इकडे प्रियंकाने इकडे कटिंग करायची सुरुवात केला सर्व कांदा वगैरे.
पाटा पाटा तयार.
पाटा पाटा तयार झाला इकडे,
हे बघा पाटा.
पाटा तयार झाला इकडे. आपल्याला जे आज खेकडे भेटले ते मस्तपैकी इकडे साफ करून घेते प्रियंका. तर आपल्याला कमी भेटले ना प्रियंका.
हो.
पाणी भरपूर आहे नदी, भरपूर कमी आहे पाणी आणि निव्वळ पाणी आहे, त्याच्यामुळं खेकडे आपल्याला भेटले नाही या साईडला. पप्पा तिकडे काय काढतायत?
हे मोडू काय?
अजून मासा नाही ना बनवायचा?
नाही आता कुठे मासे
मासे घरी बनवा.
तिकडे पप्पा काहीतरी फाटी काढतायत.
आपल्या खेळते बस होती.
एवढी लाकडं खाली.
मध्ये.
हो माझं काय हे पक्षाची घे
चांगला.
मस्त इकडे आहेत ना खेकड्यांचे आपण वाटण करून घेऊ आंगड्यांचे.
पहिल्या खेळता कुठे यायचा? आमच्याकडे आहे ना इंद्रधनुष्य दिसतोय.
अरे दगडी उंची लावायच्या ना उंच.
आमच्या तिकडे
हो, ह्याच्यावर कधी होईल?
उंच व्हायला पाहिजे नाही.
हा कलर मस्त वाटतो, तो भारी वाटतो.
हा कसा पाहिजे पाहिजे टोपाच्या वर या पाहिजे.
इकडं लसूण आणि मिरचीची मस्त फोडणी दिलेली आहे.
तिखट नाही त्या.
झणझणीत
तिखट नाही.
हवा टाकीचा जोरात होतो लगेच.
आणि ह्या टायमाला कशी माहिती आहे, इस्तो वगैरे जर जंगलामध्ये पेटवायची असेल तर फाटी एकदम दंबट असतात, म्हणजे ओली असतात थोडीफार, तर इस्तो आहे ना पटकन पेटत नाही. अजून पाहिजे तसा आहे ना ऊन वगैरे चालू नाही झालाय
भूक लागलेली आहे पण इस्तो काय पेटत नाही.
अजून आहे ना, पाहिजे तसं ऊन वगैरे पडत नाही, त्याच्यामुळं फाटी थोडीफार ओली आहे.
बाजू दे रे, बाजू दे.
बाय तू ताट इकडे दे. ते घाबरले मी आणलं आणलं ना.
इकडं मस्त प्रियंका टाकते हल्दी पावडर.
खाला घे.
इकडं
ह्या वर्षाचा मसाला होता.
कपच्या आहे तिकडे, म्हणजे त्यांचे आंगडे वगैरे.
काय असं बाहेर फाट्यानं नको होतो इथं इथं.
इकडे मस्त मीठ टाकून घेऊ.
हम्म.
झाले. ते इकडे बघा आपला पानामधला, पानामध्ये आज मस्तपैकी जेवण करायचं आपल्याला. पानं इकडं मस्तपैकी धुवून घेतले आणि इकडं आपला खेकड्यांचा रस्सा एकदम परफेक्ट तयार झालाय. आणि तिकडे बघा मुरे मासे,
कसं
हे बघा मस्त मिळाले. हम्म मस्त मिळाले.
बालदीवर अर्धी बालदी भेटतात.
चला प्रियंका मस्तपैकी इकडे आहे ना पत्रावल्या वाढते, जेवून घेऊया. चार वाजून पण गेले. संध्याकाळचा टाय संध्याकाळचा आता जेवण चाललंय आपला. इकडून घरून मस्त भाकरी वगैरे आणलेल्या आहेत, सर्व भात वगैरे सोबत. भात आपण नाही बनवलाय, भात आपण घरून आणलाय सोबत.
हे बघ हे
हम्म
छान दिसलं तर तोडा.
ते वाजले किती रे?
चला बसा जेवायला.
जेवताना करायला पाहिजे ना. या, या, या. बरं.
हो.
बस करा.
रसाला
अर्ध्या हं.
मला बांधीला याच्यावर हे आला समोर लावला तो.
बाबा.
ठीक आहे, जाऊ दे तिकडे सर.
बस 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 बस, मला नको काय.
धर धर ते फिरव. खाली द्या इकडे, खाली द्या, खाली घे.
दे.
कालवण टाक थोडासा. थोडा.
मच्छीचा नाही टाकायचा, राहू दे, असं ठेवलं तरी चालेल.
चला इकडे थोडा आपण
कोण जाण जनावर खाईल.
जागे मालकाला देऊ, इथं ठेवू एक कोपऱ्यात. चला इकडं मस्तपैकी इकडं पंगत बसली पण जेवायला.
थोडा.
मस्त आलाय.
मग काय आम्ही सांगू
नाही ते व्हिडिओ करतो.
मस्त.
या जेवायला.
खेकडी पण भरलेली आहे हो ही बघ.
हो, भरलेली आहे बघा.
मस्त ते. कधी पहिली लोक डोंगरा तोडायची ना तेव्हा इकडे जेवायची हो.
हम्म.
आता
हे मस्त आलाय.
आता कोण करतोय डोंगरा बिंगरा? जंगलात जेवायची कोणी लोक.
हम्म.
डोंगरा मारायचे तुम्ही असे बोलायचे, डोंगरा मारायचे, डोंगरा मारायचे त्यांना.
नुसता पाण्याचंच बनवलेलं असेल बघ.
हा जंगल कटन करून जाळायचा, सफाई करायची.
हा तसं त्याच्यावर नाचणी, त्याच्यावर काकड्या वगैरे जाम व्हायच्या.
हम्म. तुला
घ्या.
काय तुम्हाला?
घ्या तुम्ही. नाही मला मला हाय
हा का?
तर मस्त आहे ना इकडे जेवण वगैरे झालंय. पप्पा गेले पण पुढं निघून, आय भेटले.
पप्पा गेलं आणि ती एक बाटली उचलून
तर इकडे सर्व चालले पॅकिंगची तयारी.
इकडे या, इकडे
इकडे सगळं गुंडल आहे, मस्त जेवलो.
नाही, इकडे या. हा.
चला निघूया इथून.
येतो प्रियंका.
माझी आहे.
तर चला चाललो मित्रांनो घरी. भरपूर मासे मिळाले, मुरे मासे थोडेफार घरी न्यायसाठी, आणि खेकडे मिळालेले घरकेला थोडे तीन चार, तरी आपण ते मस्तपैकी बनवले आणि खाल्ले. लय भारी, कारण जंगलात येऊन असं खाण्यात एक वेगळी मजा असते. जंगलात येऊन असं बनवणे खाण्यात एक वेगळी मजा असते. तर चला मित्रांनो ही व्हिडिओ तर स्टॉप करतो. कशी वाटली नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.